जपानच्या Ministry of Land, Infrastructure and Transport आणि ठाणे महानगरपालिका यांच्यात माहिती तंत्रज्ञान आणि स्मार्ट सिटी नवोन्मेष या क्षेत्रातील सहकार्यासाठी अधिकृत करार करण्यात आला आहे. या करारामुळे ठाण्यातील डिजिटल गव्हर्नन्स, नागरिक सेवा अधिक प्रभावी करणं आणि स्मार्ट इन्फ्रास्ट्रक्चर विकासाला नवी गती मिळणार आहे. जपानमध्ये पार पडलेल्या समारंभात जपानच्या Ministry of Land, Infrastructure and Transport आणि ठाणे महानगरपालिका यांच्यातील सहकार्य करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. या समारंभाला इन्फॉर्मेशन प्रोजेक्ट्सचे डेप्युटी मिनिस्टर कावामुरा केनिच, ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव उपस्थित होते. हा कार्यक्रम ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. TMCच्या डिजिटल परिवर्तन उपक्रमांना त्यांनी दिलेल्या धोरणात्मक दिशेमुळे हा करार अधिक बळकट झाला असून त्यांच्या सहभागामुळे आंतरराष्ट्रीय सर्वोत्तम पद्धती स्वीकारण्याबाबत ठाणे महापालिकेची कटिबद्धता प्रकर्षानं दिसून आल्याचं अधिकाऱ्यांनी नमूद केलं. या सहकार्य कराराअंतर्गत इन्फॉर्मेशन प्रोजेक्ट्स आणि ठाणे महापालिका संयुक्तपणे स्मार्ट इन्फ्रास्ट्रक्चर, ICT प्रणाली विकास, क्षमता वृद्धी, ज्ञान आदानप्रदान तसंच ठाणे शहराच्या गरजांनुसार अत्याधुनिक डिजिटल उपायांची प्रायोगिक अंमलबजावणी हे उपक्रम राबवणार आहे. या भागीदारीमुळे नवोन्मेषी तंत्रज्ञानाचा जलद प्रसार होऊन ठाण्यात कार्यक्षम, लवचिक आणि नागरिक केंद्रित शहरी प्रशासन प्रणाली विकसित होण्यास मदत होणार असल्याचं पालिका आयुक्त राव यांनी नमूद केलं. ठाण्याच्या डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनला गती देण्यासाठी राबवलेले धोरणात्मक दिशा आणि दृष्टिकोन या करारामध्ये ठळकपणे उमटले असून आंतरराष्ट्रीय सर्वोत्तम पद्धती आत्मसात करण्याबाबत ठाणे महापालिका कटिबद्ध असेल, असं पालिका आयुक्तांनी नमूद केलं. या स्वाक्षरी करारामुळे भारत जपान सहकार्यातील नवं पर्व सुरू झालं असून आगामी काळात प्रभावी डिजिटल प्रकल्प आणि सामायिक तांत्रिक प्रगतीचा मार्ग अधिक दृढ होणार आहे.